नमस्कार, मी रुग्णमित्र Rajendra Dhage आज एका वेगळ्या मुद्द्यावर तुमच्यासमोर येत आहे. मी एक आरोग्य क्षेत्रात काम करणारा आरोग्य चळवळीतला एक कार्यकर्ता आहे. तर 28 जुलै 2023 रोजी महाराष्ट्र शासनाने एक निर्णय घेतला, शासन निर्णय घेतला आरोग्य विभागाने, की महात्मा फुले जन आरोग्य योजनेचं जी 1.5 लाखापर्यंतची जी विमा संरक्षण होतं ते 5 लाखांपर्यंत नेण्यात आलं त्या अनुषंगाने, आणि स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे रस्ते अपघात विमा योजनेचा समावेश महात्मा फुले जन आरोग्य योजनेच्या अंतर्गत करण्यात आला. त्यानंतर महाराष्ट्र शासनाने याबाबतची मोठी जाहिराती केल्या, खूप प्रसिद्धी जाहिरातींद्वारे करण्यात आली, पण ग्राउंड लेवलला ही योजना त्यांनी प्रत्यक्षात अंमलातच आणली नाही. म्हणजे योजनेच्या अंतर्गत असणाऱ्या रुग्णालयांमध्ये ती योजना लागूच करण्यात आली नाही. म्हणजे जी जुनी योजना होती 1.5 लाखापर्यंतची तीच चालू होती. त्यामुळे बऱ्याचशा नागरिकांची दिशाभूल झाली, फसवणूक झाली की 5 लाखांपर्यंतचे आमचे उपचार मिळत नाहीत, आम्हाला मिळत नाहीत, आमचं योजनाच्या अंतर्गत आमचे ट्रीटमेंट होत नाही. तर बऱ्याच जणांना आम्ही असंच सांगतो की बाबा अजून 1.5 लाखापर्यंतचीच योजना आहे, 5 लाखांपर्यंत ती नेण्यात आलेली नाही आहे. हा जेव्हा शासन निर्णय घेण्यात आला तेव्हा सफेद रेशन कार्ड, केशरी रेशन कार्ड किंवा पिवळं रेशन कार्ड ह्या तिघांनाही योजना लागू करण्यात आली होती. म्हणजे रेशन कार्डची जी अट होती ती शिथिल करण्यात आली होती. आज दिनांक 14 जून रोजी, सॉरी 18 जून रोजी अन्न व नागरी पुरवठा विभागाने एक शासन निर्णय जाहीर केला. त्यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की सफेद रेशन कार्ड हे आधार कार्डशी लिंक करून घ्या, कारण की सफेद रेशन कार्ड धारकांनाही महात्मा फुले योजनेचा आणि आयुष्यमान भारत योजनेचा लाभ देण्यात येईल. तुम्ही 28 जुलैला एक शासन निर्णय करतायत, त्याच्यामध्ये तुम्ही ऑलरेडी सांगतायत की सफेद रेशन कार्ड धारकांना उपचार मिळणार आहेत, आणि त्यानंतर तब्बल 1 वर्षांनी तुम्ही पुन्हा एक आरोग्य अन्न नागरी विभाग एक शासन निर्णय घेते की तुम्ही आता सफेद रेशन कार्ड धारकांनी आधार कार्डला रेशन कार्ड त्यांचं लिंक करून द्या. म्हणजे प्रत्येक विभाग जर एक एक वर्ष किंवा 5-5 वर्ष जर अशा पद्धतीने जर काम करत राहिलं तर प्रत्यक्षात ती योजना लागू होण्यास अजून तुम्ही किती वर्ष घालवणार आहे, हा माझा पहिला प्रश्न आहे आरोग्य विभागाला किंवा शासनाला. मागे असं म्हणजे आता ही जी लोकसभेची निवडणूक येऊन गेली, त्या निवडणुकीच्या आधी महाराष्ट्र शासन ही योजना लागू करत होते. त्या योजनेच्या अंतर्गत त्यांनी असं सांगितलं होतं की 1.5 लाखापर्यंतचे जे उपचार आहेत त्याची हमी विमा कंपनी घेईल आणि उरलेले जे 3.5 लाखाची जी विमा म्हणजे हमी आहे ती राज्य सरकार घेईल. पण आता आम्ही हे करू शकत नाही, कारण की आता आचारसंहिता लागू झाली आहे. त्यामुळे आचारसंहितेनंतर आम्ही ही योजना लागू करू. आज 4 जून रोजी आचारसंहिता संपली, अद्याप ही यांनी बेसिक लेवलला ही योजना चालू केली नाही, अंमलात आणली नाही. माझा दुसरा प्रश्न असा आहे की तुम्ही सांगतायत की 1.5 लाखापर्यंतची जे विमा संरक्षण आहे ते विमा कंपनी घेणार आहे आणि 3.5 लाखाचं आहे जे राज्य सरकार घेणार आहे. उद्याला समजा राज्य सरकार जर बदललं तर येणारा नवीन सरकार ते 3.5 लाखाची हमी घेणार आहे का? तर हा मोठा प्रश्न आहे. तर तुम्ही जो 28 जुलै रोजी जो शासन निर्णय घेतला त्याचा लवकरात लवकर अंमलबजावणी करून महात्मा फुले योजनेच्या अंतर्गत असणारी रुग्णालयात 5 लाखांपर्यंतचे उपचार द्यावेत, अन्यथा लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यास आम्ही रुग्णमित्र समर्थ आहोत. धन्यवाद.